नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस ते अठ्ठावीस मेचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, बंगालच्या समुद्रात तयार झालेलं रेमल नावाचं चक्रीवादळ आता त्याचा महाराष्ट्राला धोका हा टळलेला आहे, कारण रेमल नावाचे चक्रीवादळ दिनांक सव्वीस मेला पश्चिम बंगालला धडकणार असून पश्चिम बंगालमध्ये या चक्रीवादळामुळे दोन दिवस भयंकर वादळी पाऊस राहणार आहे. सोबतच लगतच्या राज्यातसुद्धा त्याचा परिणाम होणार आहे. मित्रांनो, एकोणीस मेला अंदमानात दाखल झालेला मान्सून हा तिथे स्थिरावलेला आहे, परंतु अरबी समुद्रात मान्सूनला च्या प्रगतीला पोषक वातावरण तयार होताना दिसत आहे. मित्रांनो, दिनांक पंचवीस मे रोजी महाराष्ट्रातील सातारा, सांगली, अकलूज, इंदापूर, कराड, वडूज, रायबाग या भागात वादळी पाऊस राहणार आहे. या व्यतिरिक्त विदर्भ, मराठवाडा, खानदेश या भागात मात्र कुठेही पाऊस नसणार आहे. महाराष्ट्रासोबतच विशाखापट्टणम, भुवनेश्वर, जगदलपूर, विजयवाडा या भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. कर्नाटकचा काही भाग तसेच तामिळनाडूच्या काही भागातसुद्धा वादळी पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक सव्वीस मे रोजी मुंबई ते कोकण किनारपट्टी लगतच्या भागात हलक्या स्वरूपात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. दुपारनंतर मात्र धुळे, जळगाव, अहमदनगर, सातारा, दौंड, सांगली, अकलूज, मालेगाव आणि मनमाड या भागात पुन्हा वादळी पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. याच वेळी विदर्भात कुठेही पावसाची शक्यता नाही, तसेच उर्वरित महाराष्ट्रातसुद्धा पावसाची शक्यता नाही. दिनांक सव्वीस मेला रेमल नावाचे हे चक्रीवादळ पश्चिम बंगालला धडकणार असून पश्चिम बंगालसह बिहारमधील काही भागात तसेच भुवनेश्वर, कामाख्यानगर या भागातसुद्धा वादळी पाऊस राहणार आहे. दिनांक सत्तावीस मे रोजी पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ तसेच मराठवाडा या या विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही, मात्र तापमानात कमालीची वाढ होणार आहे. परंतु मुंबई ते कोकण किनारपट्टी लगतच्या भागात हलक्या स्वरूपात हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच कर्नाळा, इंदापूर, वडूज, जत आणि पंढरपूर या भागात पुन्हा वादळी पावसाची शक्यता आहे. सत्तावीस मेला हे चक्रीवादळ बांगलादेशकडे जाणार आहे. दिनांक अठ्ठावीस मे रोजी महाराष्ट्रातील मुंबई ते कोकण किनारपट्टी लगतच्या भागात पुन्हा हलक्या स्वरूपात पाऊस असणार आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, विदर्भ, मराठवाडा तसेच खानदेशात कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु तापमानात मात्र तापमानात मात्र जास्त वाढ होणार आहे. अठ्ठावीस मेला महाराष्ट्रातील बहुतांश भागात पाऊस नसणार आहे. तसेच महाराष्ट्रात सोबतच इतर बहुतेक राज्यात तापमानात ही वाढ झालेली असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काही प्रश्न असल्यास कमेंट करून विचारा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.